अहिल्यानगर जिल्ह्यात चाललंय तरी काय? कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अहिल्यानगरमध्ये सलग दोन दिवस गोळीबार. गोळीबाराच्या घटनेने जिल्हा हादरला. नेवासा तालुक्यात पुन्हा रक्तरंजित टोळी युद्ध. घोडेगावात थरारक गोळीबार. तेहतीस वर्षीय नितीन शिरसाट ठार, तर तेवीस वर्षीय सूरज फुलमाळी गंभीर. रुग्णालयात दोन्ही गट आमनेसामने, पोलिसांनी घेतले काही जण ताब्यात. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात घोडेगाव येथे दोन गटामध्ये झालेल्या भीषण टोळी युद्धाने परिसर हादरलाय. पूर्व वैमनस्यातून पेटलेल्या वादाचे रूपांतर थेट गोळीबारात झाले आणि यात नितीन विलास शिरसाट वयवर्ष तेहतीस यांचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसऱ्या गटातील सूरज फुलमाळी वयवर्ष तेवीस हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनेचे गांभीर्य लक्षात घेत त्यांना पुण्याला हलवण्यात आले आहे, अशी माहिती समोर आली असून घटनास्थळी अचानक झालेल्या गोळीबारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. तर प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार दोन्ही गटांमध्ये शाब्दिक वाद झाला आणि त्यानंतर गावठी कट्ट्यातून गोळ्या झाडण्यात आल्या. या हल्ल्यात नितीन शिरसाट यांचा मृत्यू झालाय, तर सूरज फुलमाळी गंभीर जखमी अवस्थेत कोसळले. रुग्णालय परिसरात दोन्ही गट पुन्हा आमनेसामने आल्याने तणाव निर्माण झाला. जखमी आणि मयत दोघांनाही तातडीने शहरातील एका खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र रुग्णालय परिसरातही दोन्ही गट पुन्हा आमनेसामने आल्याने तणाव निर्माण झाला. रुग्णालयातच हाणामारी झाल्याने काही काळ गोंधळाचे वातावरण होते. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. दोन्ही गटातील काही जणांना ताब्यात घेण्यात आलंय. या घटनेमागे पूर्वीपासून सुरू असलेले वैमनस्य कारणीभूत असल्याची प्राथमिक माहिती आहे. विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसात झालेली ही दुसरी गोळीबाराची घटना असल्याने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.